माझी शाळा मोरेवाडी. तर अत्यंत निसर्गाच्या सानिध्यात कुशीमध्ये वसलेली माझी शाळा आहे. त्या शाळेकडे जाताना, कासरीला गेल्यानंतर जातेगावकडे जाताना दीड किलोमीटर अंतरावर माझी अशी शाळा उंच टेकडीवर आहे आणि असे वळणावळणाचे रस्ते, समोरच पाझर तलाव आहे आणि उंच आजूबाजूला छोट्या छोट्या टेकड्या आहे, डोंगर आहे. आणि त्याच्यानंतर थोडं पुढे गेलं की रस्त्याच्या कडेला लागूनच मोठी गादा दिसते हनुमानाची. आणि नुकतंच आता त्या जुना मारुतीचा, श्री क्षेत्र जुना मारुतीचा आहे ना जीर्णोद्धार झालेला आहे. आणि त्याच्या थोडं पुढे गेलं अर्धा किलोमीटर की लगेच असा प्रख्यात असा चांदेश्वरीचा धबधबा आहे. घाट कुठं राहतो? हा, तर मग असा त्या चांदेश्वरीच्या धबधब्याचं एक वैशिष्ट्य आहे की तिथं पावसाळ्यामध्ये ते कुंड आहे, त्या कुंडामध्ये आपण सर्व ज्ञात आहात, पण त्या कुंडामध्ये पट्टीचा पोहणार असला तरी देखील त्याला ठाव घेता येत नाही. तर असे या निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेली माझी शाळा आहे. तर त्या शाळेविषयी मी ज्यावेळेस पहिल्यांदा गेलो तर त्या ठिकाणी एक गीत सादर केलं तुम्ही, म्हणजे कविता तयार केलेली आहे, तुम्हाला आवडली तर बघा. मोरेवाडीच्या शाळेला बरोबर या, या बाळांनो या रे या, मोरेवाडीच्या शाळेला बरोबर या. शाळा आहे टेकडीवर, आजूबाजूला हिरवे डोंगर, समोरच दिसतोय पाझर तलाव, निसर्गाची हावच हाव, चांदेश्वरीचा धबधबा पाहूया, सहलीला सारे जाऊया, या बाळांनो या रे या, मोरेवाडीच्या शाळेला बरोबर या. शाळेच्या अंगणात नाचतोय मोर, पशु पक्ष्यांचा घुमते सूर, ज्ञानरसनावादी होऊया, प्रगत शाळा करूया, तंत्रज्ञानाची लागली गोडी फार, शाळा होत आहे दर्जेदार, या बाळांनो या रे या, मोरेवाडीच्या शाळेला बरोबर या. बोलके फलक बोलक्या भिंती, चित्रच चित्रे अवती भोवती, खेळगाणी गोष्टी शिकूया, आनंदाने नाचूया, पोषण आहार खाऊया, वजन उंची वाढूया, या बाळांनो या रे या, मोरेवाडीच्या शाळेला बरोबर या. दप्तर मुक्त शनिवार घेऊया, विविध उपक्रम राबूया, ज्ञानाची दारे उघडूया, प्रगत शाळा करूया, मजे मजेचे प्रयोग करूया, शाळेला सारे.